कधी येतोय हा माणूस काही नाही म्हणतो घरचे पण ना काही पण सांगतो साक्षी समोर बघितल्यानंतर आणि फोटोत खूप वेळ वाटते समोर छान दिसते तू फोटो कसं आजकाल एडिट वगैरे करून पाठवते बायोडाटा आला होता तुझ्या माझ्यापर्यंत आवडलं सगळं त्यातलं फक्त अपेक्षा मला प्रश्न पाडला माझ्या पुढं की तुझी अपेक्षा काय म्हणजे जॉब करायचा आहे का अच्छा हा जॉब करायचं मी घरच्यांना पण तेच बोलले की मला जॉब करायचा कारण मी एवढं शिक्षण केलं आहे त्याच्यावर मी काय शिकलीस तू बी एस सी केली बी हो बी केलं असतं अजून सोपं गेलं असतं माझा व्यवसाय तू माहिती आहे काय ही जी तालुक्यातली जी कस्ट्रक्शन साईड वगैरे चालतात अच्छा ते सगळ्या बाजूनं माझं वाळू पुरवली जाते खडी क्रशरचं मशीन आहे माझं स्वतःचं अच्छा हा होतात त्यात काही अडचणी असतात काही जागेवर गाड्या पकडल्या जातात वीस पंचवीस गाड्या आहेत माझ्या माफिया नाही माफिया नाही लिगल आहे माझं सगळं क्रेशर मशीन लिगल वाळू माफिया नाही कुठे टाकत नाही ते पण मग तुम्ही बोलतात तुमच्या गाड्या काय वाळूच्या नाही बोललो मी खडी क्रेशर मशीन तिथून बऱ्याच प्रकारचं प्रोडक्ट तयार होत ते सगळं लिगल काम असतात लिगल आहे ते मग तुम्ही आता बोलले ना की गाड्या पकडल्या कधी कधी कसं असतं हप्ते वगैरे टायमाला नाही गेले एखाद्या गाडीचं सगळं त्यांचं काय डिटेल ऑनलाईन असतं आजकाल ah, सगळं आरटीओ पकडलं जातो कुठं पण कुठं कुठं लक्ष देणार आपण आणि काय hmm. पोलीस वगैरे हो दोन पैशासाठी धरून ठेवतात ह्या जगात एकच अंतिम सत्य की पैशाशिवाय कोणी कोणाला विसरत नाही हा माझं काय म्हणणं आहे तू जर बीएससी झाले तुला हिशोब तरी आला तर असं तुला वाटतं का जॉबच केला पाहिजे तरी पण नाही मला पहिल्यापासून तशी इच्छाच आहे की मी मग आपल्या बाजूला जो कन्स्ट्रक्शन साईटचे बिझनेस वगैरे चालतात ते तो, तो हिशोब त्याचे केले तरी चालतील के का तुला हे झालं कामाचं पण महत्वाच आपण बोललोच नाही बोल तुला आवड निवड काय सांग ना तुझी इच्छा काय तुझं माझ्या इच्छा जास्त काही नाही असं आपल्या नॉर्मलच आहे की आजकाल आपण बघतो मुली खूप बंधनात असतात लग्न झाल्यानंतर लग्न आधी पण आई वडिलांच्या बंधनात लग्न झाल्यानंतर पण सासू सासऱ्यांच्या नवऱ्याच्या बंधनात मला ते तसलं नको काय बंधन नेमकं त्यांचं म्हणजे हेच नाही हे करू नको ते करू नको इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको जा आता का मला जॉब करायचा आहे आता माझं लग्न झाल्यानंतर सासू सासरे म्हणती जॉब नाही करायचा घरी राहा साडीच घाल सिटीत नको जाऊ घरीच राह गावाकडेच राह ते सांगाल तीच हेच जर माझे आई वडील जर तुझे आई वडील समजून तू जर आपण काय बहीण भाऊ नाही म्हणत पण आई वडील समजून तसं ट्रीट केलं त्यांनी तस राहिलं तुझ्या आई त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करते ते काय वाईट थोडी सांगतायत नाही वाईट नाही सांगते पण मी इथून माझी लाईफ सगळी बंधनातच आलेली मला वाटतं कधीतरी कुठेतरी असं स्वतःच वाटलंच मला की फुल फ्रीडम मध्ये जगलेली आज माझ्यासमोर डिसेंट बनून आलेली पण चला असो हा तसं आणि अजून राहिलं मला रील्स बनवायला पण आवडतात तर लेखनंतर असं नको बोलायला की आमच्या इज्जत जाईल तू रील्स बनवू नको व्हिडिओ रील्स रिल्स बनव नका पण कशा प्रकारचे बनवले ते आपल्या हातात ना हा ते तर आहेच आहे उलटी तुम्हाला रील मध्ये होतं मी पण चांगलं मला काय काय माझे काय दुश्मन नाही आहे की तू लगेच मला म्हणतील काही तुला आवडत असेल तर आणि तुला मी पहिल्यांदा हे सांग तुला मी आवडलं असेल तरच तू मला हो बोल अच्छा हो तसं पण मला घरच्यांनी रियालिटी जे आहे ते फॅक्ट सांगितलं जी मै मी काय काम करतो ते पण सांगितलं आणि खूप कमी वयात माझ्या स्ट्रगल भरपूर झालेला आहे यामध्ये कारण एखाद्या गोष्टीची परमिशन काढा मला खूप मेहनत घ्यावं लागलेली हां ती पण जसं तू शिक्षणासाठी तू म्हणते मला जॉबच करायचा आहे ही तू हा पण विचार कर कदाचित आपण एखादा व्यवसाय सेट करू शकतो आपले बी कन्स्ट्रक्शन साईड असू शकतात नाही पण मला कसं स्वतःचं करायचं आहे काय म्हणजे जॉब मी स्वतः केला म्हणून हे मा समजा नवरा कोणाचा असतो ते तर बाईकचंच असतो आणि मग त्याचं ते तुझं नाही का असत पण मग तस जॉब जर केला तर मला असं दुसऱ्याकडे मागायची गरज नाही पाहिजे नवऱ्याला मागणं तुम्ही लाज समजता का तस लाज नाही पण पण मग तरी एक ना ते स्वतः आता रोडली बोलतोय पण कदाचित मी आता स्ट्रेट फॉरवर्ड बोलतोय ते कदाचित नंतर गोड होईल पण जर स्ट्रेट बोललेलं थोडं चांगलं म्हणजे आता जे बोलले तरी पुढे जाऊन आपल्याला काही माणसांचं ते सर्वाईव्ह करतात की एखाद्या वेळेस गोड तोंडावर बोलतात माग लय त्यांना पस्तावे येतो परत मग उधारी पैसे दिलेल कसे असतील एखाद्याला ते परत रिटर्न येत नाहीत जो काय त्यालाच भीक मागावं लागते ते असा प्रकार आहे बरोबर आणि मला सिटीमध्येच राहायचं पण तुमच्या आईवडिलांचा वडिलांचा हट्ट नको की मी गावाकडेच राहावं म्हणून अरे गावाकडे त्यांना वाटतं त्यांची सून मुलगा त्यांच्या जवळ असावं म्हणून तसं बोलतील ते पण शनिवार रविवार येऊ शकते ना गावाकडे सुट्टी काय काय समजू शकतो त्यांना सांगू शकतो की जर जॉब आहे किंवा काम करते हा ठीक आहे ना मग कसं कधीतरी गेलेलं चांगलं आहे पण ते सारखं सारखं गावाकडे मग मी त्यात नाही हे होत ठीक आहे ठीक आहे तुझं असं माइंड असं नॅरो होते तुला ब्रॉड माइंडेड मध्ये जगायचं सवय असं काहीतरी नाही मला असं फ्रीडम पाहिजे बाकी काहीच नाही बरं बरं काय करणार नाही काहीच नाही आता खूप उशीर पण झालाय परत पप्पा पण वाट बघत असते मी तू सोडू का नाही मी जाईल चल ना सोडतो मी तुला बरं ठीक आहे तसं पण घरी जाऊयात मग सोबत चल